मुघलांच्या आक्रमणामध्ये आमच्या संस्कृतीची पाळंमुळं मिटवण्याचं काम हे मुघलांनी केलं. राम मंदिर तोडलं, काशी विश्वेश्वराचं मंदिर तोडलं, गयेचं मंदिर तोडलं. सगळे आमचे जे पुण्यस्थळं होते, जे आमच्या धर्माचे संस्कृतीचे प्रतीक होते, हे सगळे तोडण्याचं काम हे त्या ठिकाणी मुघलांनी केलं. पण त्याच वेळी या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार करून पुन्हा एकदा आमच्या संस्कृतीला पुनरुज्जीवित करणारा जर कोणी असेल तर ते आमच्या punyashlok ahilyabai holkar होत्या, ज्यांच्यामुळे आमच्या संस्कृतीचं पुनरुत्थान झालं. आज उत्तरेकडचं कुठलंही मंदिर बघा, दक्षिणेतलं कुठलंही मंदिर बघा, पूर्वेमध्ये आपण गेलो तर त्याही ठिकाणी जगन्नाथपुरीचं मंदिर बघा, पश्चिमेत आपण गेलो तर महाराष्ट्र आणि गुजरात मधली मंदिरं बघा, तिथले तट बघा, तिथले घाट बघा, या प्रत्येक ठिकाणी एकच नाव निनादत असतं आणि ते नाव म्हणजे lokmata ahilyabai holkarांचं नाव आहे. आसेतू हिमाचल या भारताच्या संस्कृतीला त्या ठिकाणी पुनरुज्जीवित करण्याचं काम, त्याचं पुनरुत्थान करण्याचं काम हे अहिल्यादेवींनी केलं. आणि म्हणूनच राम मंदिर आणि काशी विश्वनाथाच्या पुनरुत्थानाच्या वेळी आपले प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं की आज आपण हे करू शकतो आहे, कारण कधीतरी मुघलांच्या आक्रमणामध्ये या मंदिरांना वाचवण्याचं काम हे punyashlok अहिल्यादेवींनी केलं आणि म्हणून आज याची निशाणी आपल्याकडे उपलब्ध आहे.